आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
निवडून गेल्यावर पाच वर्षात आमच्याकडे फिरकले सुद्धा नाहीत, आजीबाईंनी घेतला खासदार अमोल कोल्हे यांचा समाचार. तुम्हाला काठ्या, चष्मा आणि दातांची कवळी देतो असं सांगून फसवलं असल्याचं शिरूर तालुक्यातील विठ्ठलवाडी येथील अंजना केरू कऱ्हेकर या आजीबाईंनी डॉक्टर अमोल कोल्हे यांचा चांगला समाचार घेतला. निवडून गेल्यावर पाच वर्षात आमच्याकडे फिरकले सुद्धा नाहीत असाही आरोप आजीबाईंनी केलाय. काय म्हणाल्यात आजीबाई, पाहूयात.
दीड वर्ष झालं आम्हाला अमोल कोल्हेंनी सगळं सोडीला गेलं. तुम्हाला काठ्या देतो, तुम्हाला चष्मा देतो, तुम्हाला अमकं देतो, आमचा वेळ खाल्ला, आम्हाला काही सुद्धा परत तोंड सुद्धा दाखवलं नाही. हे आम्हाला वाईट वाटतं त्यांनी. पण त्यांनी का असं करावं, आम- आम्हाला अशाला का लावलं त्यांनी? हे आम्हाला त्यांचं मोठं आम्ही बांधायचं तर यांनी मला यांच्या पाठीशी आम्ही उभं आहे. ह्या जिकडं पाळतात तिकडे त्यांच्या मागं आम्ही पाळलो. कोण आत्तूबाई बोलतो जिकडं पाळतात तिकडं आम्ही पाळणार त्यांच्या मागं. पहिल्यापासून सासू सासऱ्यापासून त्यांच्या मागं आमचा पाठिंबा आहे. हीच बोलते माझं भाषण संपवलं. अमोल कोल्हे, हा, अमोल कोल्हेने फसवलं आम्हाला की तुम्ही या तिथं म्हणून तुम्हाला सगळं काठ्या देऊ, चष्मा देऊ, बचाडी देऊ, तोंडाला सगळं देऊ म्हणले, पण काही सुद्धा देऊ शकले नाही आम्हाला. पण आमचा गाठ सुद्धा कोणी घेतली नाही काही सुद्धा. आणि आम्हाला परत काही संपर्क साधला नाही त्यांनी, म्हणून आम्हाला त्यांच्याशी बोलायचं बदल नाही. ह्यांच्याशी मध्ये याच्यामध्ये.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.